वन्य माकडाच्या प्रवेशाने नवापूरच्या लिटल एंजल्स अकॅडमीमध्ये खळबळ, विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण. SM Chokhawala little angels academy, Navapur येथे सोमवारी सकाळी अचानक एक वन्य माकड शाळेच्या परिसरात शिरल्याने विद्यार्थ्यांमध्ये व शिक्षकांमध्ये एकच गोंधळ उडाला. वर्गखोल्यांपासून खेळाच्या मैदानापर्यंत माकडाचा वावर असल्याने शाळेच्या परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेची गंभीर दखल घेत शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सिमरन देवटे यांनी तात्काळ वन विभाग, नवापूर यांना लेखी पत्राद्वारे मदतीची विनंती केली. त्यांनी पत्रात नमूद केले आहे की माकड शाळेच्या परिसरात मुक्तपणे फिरत असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. तसेच शाळेच्या मालमत्तेचे नुकसान होण्याचीही शक्यता आहे. मुख्याध्यापिका दिवटे यांच्या विनंतीनंतर वनविभागाचे पथक तत्काळ शाळेत दाखल झाले. त्यांनी माकडाला पकडण्यासाठी शाळेच्या आवारात जाळी लावून प्रयत्न सुरू केले. मात्र माकड अत्यंत चपळ असल्याने त्याला पकडण्यात अद्याप यश आलेले नाही. तरीही वनविभागाचे कर्मचारी सतत प्रयत्नशील असून माकडाच्या हालचालींवर लक्ष ठेवून आहेत. या घटनेनंतर शाळा प्रशासनाने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी आवश्यक खबरदारी घेतली आहे. वन विभागाकडून लवकरात लवकर कार्यवाही होऊन माकडाला सुरक्षित ठिकाणी हलवण्याची मागणी केली आहे. विद्यार्थ्यांची भीती कमी करण्यासाठी शाळा व्यवस्थापनाने सर्वांना शांततेचे आवाहन केले असून परिसरात पुन्हा सुरक्षित वातावरण निर्माण व्हावे यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
प्रशांत सोनवणे, नवापूर एज्युकेशन सोसायटीद्वारा संचलित श्रीमती SM Chokhawala little angels अकॅडमीचं शिक्षक. गेल्या 2 दिवसापासून शाळेच्या आवारात एका माकडाने उच्छाद मांडलेला आहे. त्या कारणामुळे विद्यार्थ्यांना इजा होऊ शकते किंवा शाळेच्या मालमत्तेचे नुकसान होऊ शकते. म्हणून वन विभागाला माझी नम्र विनंती आहे की त्यांनी वेळीच्या माकडाचा बंदोबस्त करून विद्यार्थ्यांना आणि शाळेच्या मालमत्तेचं नुकसान होण्यापासून वाचवावे.
Good afternoon. Navapur education society सम्मिलित SM Chokhawala little angels academy की मैं एक शिक्षिका हूँ, रुबीना सैयद. 2 दिन से लगातार हमारे यहाँ बंदर आ रहा है और बच्चों को उसकी काफ़ी तकलीफ़ हो रही है. बच्चों में डर पैदा हो रहा है और स्कूल की चीज़ें बिगाड़ रहा है. तो मेरी वन विभाग को ये प्रार्थना है कि उसके ऊपर कुछ एक्शन ली जाए.